5 जुलै 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील विभागानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, जो काही नाशिक विभाग आहे या ठिकाणी जिल्ह्यानिहाय पावसाची संभाव्यता IMD आणि इतर हवामान स्रोतांच्या आधारे मी सांगत आहे. कोकण आणि जो काही गोवा हा इलाका आहे, पालघर, ठाणे, मुंबई सिटी, मुंबई, जो काही रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे काही जे काही सागरी किनारपट्टीला लागून असलेले जिल्हे आहेत आणि हे जो काही एरिया आहे या ठिकाणी 5 जुलै 2025 रोजी खूप जोरदार व्हेरी हेवी रेन अशा प्रकारचा पाऊस पडणार आहे. सतत हेवी रेन पावसाची चेतावना आहे. या ठिकाणी रेड अलर्ट, जो काही ऑरेंज अलर्ट असतो अशा प्रकारचा अलर्ट आहे. मध्य महाराष्ट्र जो काही गडकोट परिसर आहे, पुणे घाट, सातारा, कोल्हापूर, नाशिक घाट भाग, हा जो काही घाट एरिया आहे, जो काही सह्याद्रीच्या डोंगर रांगांचा हा एरिया आहे, या ठिकाणी सुद्धा खूप जोरदार व्हेरी हेवी रेन अशा प्रकारचा या ठिकाणी सुद्धा पाऊस पडणार आहे. ह्या जो काही सह्याद्रीचा घाट आहे हा संपूर्ण घाटाचा हा अंदाज आहे. या ठिकाणी सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी झालेला आहे. नंतर जो काही मराठवाड्याचा भाग आहे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर या ठिकाणी मात्र कोणत्याही प्रकारची वॉर्निंग नाही. या ठिकाणी पावसाचे प्रमाण फार कमी राहणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो या ठिकाणी. नंतर विदर्भाचा जो एरिया आहे, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा या ठिकाणी सुद्धा कोणत्याही प्रकारची चेतावणी नाही किंवा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अलर्ट नाही. या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस अधूनमधून येऊ शकतो. यानंतर IMD व सब डिव्हिजन वाईज चेतावण्या. कोकण व मिडल महाराष्ट्र घाट विभागामध्ये सातत्याने जबरदस्त व्हेरी हेवी पाऊस 5 जुलैपर्यंत जारी राहण्याचे इशारे दिले आहेत. जो काही कोकण भागातील जिल्ह्यांसाठी तातडीचा अलर्ट आहे. कोकण या ठिकाणी ठाणे, रायगड, रत्नागिरी हा जो काही एरिया आहे या ठिकाणी सिंधुदुर्ग आणि काही घाट भागात ऑरेंज आणि रेड अलर्ट जारी केले आहेत. यात पुणे जिल्ह्याचा घाट भागासाठी रेड अलर्ट आहे, इतरांसाठी ऑरेंज अलर्ट आहेत. जुलै महिन्याच्या सुरुवातीपासून महाराष्ट्रात संपूर्ण मान्सून कालावधीत पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. एवढेच नव्हे तर ॲग्रिकल्चर आणि बियाण्याच्या रोपणासाठीही खूप फायदेशीर आहे. आपण पूर्ण हा सारांशमध्ये पाहू. कोकण आणि गोवा खूप जोरदार पाऊस, व्हेरी हेवी रेन. मध्य महाराष्ट्र म्हणजेच घाट, मध्य महाराष्ट्राचा जो काही घाट भाग आहे या ठिकाणी सह्याद्री घाटावर सुद्धा खूप जोरदार पाऊस. मराठवाडा, विदर्भ हा जो काही पूर्व महाराष्ट्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारची चेतावणी नाही, म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल, परंतु पाऊस पडण्याचे काही चिन्ह आपल्याला दिसत नाहीत. लक्षात घ्या की हा अंदाज IMD आणि इतर सेंट्रल स्रोतांवर आधारित आहे, जो स्थानिक मायक्रो वेदर बदलानुसार थोडाफार बदलू शकतो. धन्यवाद.